नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. आज आपण नाचणीची आंबील बघणार आहोत. त्यासाठी मी दही घेते एका पातेल्यात आणि त्यात पाणी घालून त्याचं ताक करून घेणार आहे. आणि त्या ताकामध्ये मी नाचणीचं पीठ भिजवणार आहे. तुम्ही डायरेक्ट ताकात जरी पीठ भिजवलं तरी चालतं. माझ्याकडं आत्ता ताक मी अजून तयार करायचे होते म्हणून मी तसं केलेलं आहे. आणि मी आंबील 1 तास आधीच भिजवून पीठ करते, रात्री भिजवून ठेवत नाही. रात्री ताकात जर भिजवून ठेवले तर खूप आंबील आंबट होती, त्यामुळे मी करत नाही तसं. हे पीठ घेतले नाचणीचं, तर मी आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि मिक्स झालं की त्याच्यातल्या गाठी वगैरे फोडून घ्यायच्या, चांगले मिक्स करायचे आणि 1 तास भिजत ठेवायचे तसंच. त्यानंतर मग आपण आंबील करायला घ्यायची आहे. चांगलं मिक्स करून घेतले मी. आता झाकून ठेवणार आहे तासभर. त्यानंतर आपण आंबील करायला घेऊ. आता मी हे आंबीलचं हे गॅस लावला आहे, त्यात आता मी पाणी घालणार आहे. आपलं नॉर्मल पाणीच घालायचं आहे, गरम वगैरे पाणी काही घातलं नाही तरी चालतं. यात पाणी घालून घेतले आणि आंबीलला एक उकळी आल्यानंतर मग आपण त्यात पदार्थ थोडे थोडे घालायला चालू करणार आहे. आंबील थोडीशी गरम झाली की आपण त्यात भाजलेले जिरे घालणार आहे. जिऱ्याची पूड थोडी गरम झाल्यावर मग घालायचे, आधीच घालायचे नाही, त्यामुळे स्वाद आहे तसा राहायला मदत होते. हे मी भाजलेले जिरे जरा असे बारीक करून घेतलेत, ते घातलेलं आहे. त्यानंतर ढवळून घ्यायचं आहे चांगलं आणि थोडासा कलर बदलायला लागला, थिकनेस यायला लागला की मग आपल्याला त्यात कोथिंबीर ॲड करायची आहे. काही जण नाचणीची आंबील पाण्यात भिजवून पण करतात, ती पण चांगली लागते. मी कधी कधी ताकात भिजवते, कधी कधी पाण्यात भिजवून करते. आता मी कोथिंबीर घातली ह्यात. कोथिंबीर देठासकट जर घातली तर अजून छान स्वाद येतो. आणि कोथिंबीर चांगली उकळू दिली ना आंबील की त्यात कोथिंबीरीचा स्वाद चांगला येतो.
त्यानंतर ही कोथिंबीर घालून झाल्यावर थोडंसं हे आंबील उकळली, त्याचा कलर चेंज झाला की मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि आंबील ही कॅल्शियमचं भरपूर त्यात हे असतं, आंबीलच्या स्रोत आहे म्हणतात आंबील नाचणी, त्यामुळे उन्हाळ्यात आंबील प्यावी. आंबील ही थंड असती नाचणी, त्यामुळे उन्हाळ्यात सगळ्यांनी आंबील प्यावी आणि त्यातून भरपूर कॅल्शियम मिळतं. लहान मुलांना पण ही खूप उपयोगी अशी आहे. आणि आंबील बरेच जण वेगवेगळ्या प्रकारे करतात. काही जण नाचणी आणि ज्वारीचं पीठ मिक्स करून करतात, पण आम्ही आंबील ही अशीच करतो, नाचणीच्या पिठाचीच करतो. त्यात मी मीठ टाकून घेतले. मीठ जरा जास्तच टाकून घ्यायचं, कारण आपण त्यात ताक मिसळून आंबील पितो, मग त्यानंतर मीठ कमी लागतं आपल्याला ते, त्यामुळे मीठ टाकताना थोडं जरा जास्त टाकायचं आहे, म्हणजे ताक घातल्यानंतर ते प्रमाण बरोबर होऊन जातं. आता बघा आंबीलचा कलर पूर्ण चेंज झाला आणि ठीक पण झाले, ती घट्ट झालेली आहे. आणि मग एक उकळी येऊन गेली, एक दोन उकळी येऊन गेली की मग आपण त्यात लसूण घालायचं आहे. लसूण पण थोड्या प्रमाणातच घालायचं आहे आणि तो चेचून घालायचा आहे. लसूण हा आंबील एकेकांना बाधती, पोट वगैरे असं थंडी झाल्यासारखी होती म्हणून लसूण घालतात त्यात. तो लसूण पण पूर्ण असा शिजू द्यायचा नसतो, त्यात आंबील शिजत आली की घालायचा असतो, म्हणजे त्यात त्याचा जास्त स्वाद उतरत नाही, आंबीलची चव आहे तशी राहते. म्हणून हा लसूण दोन उकळी आल्यानंतर घालायचा असतो आपल्याला आणि त्याचं प्रमाण पण कमी ठेवायचं असतं, तर आंबील अगदी छान होते. आता उकळी आलेली आहे, एक दोन मिनटात मी लसूण घालून घेते. लसूण घातल्यानंतर आपल्याला जास्त आंबील उकळावे लागत नाही. तर उन्हाळा जोपर्यंत आहे तर तुम्ही सगळ्यांनी घरी आंबील करा, लहान मुलांना द्या, त्यामुळे लहान मुलांच्यात कॅल्शियमची कमतरता राहणार नाही. नाचणीचे लाडू वगैरे पण करतात, ते पण मुलांना दिलं तर कॅल्शियम भरपूर प्रमाणात त्यातून मिळतं. व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू.